शिक्षण ही काळाची गरज. शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध असं म्हटलं जातं. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत ज्ञान, शिक्षण पोहोचलं पाहिजे. शासन देखील त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील असतंय. शाळा ही सर्वांगीण विकासाचा पाया भक्कम करणारं एक माध्यम आहे. तसंच नवनवीन गोष्टी येथे शिकवल्या जातात. येथे मुलांना नवं काहीतरी शिकण्याची संधी मिळते, स्वतःला सिद्ध करण्याची देखील संधी मिळते. शाळेमुळे सर्वांगीण विकास म्हणजेच बौद्धिक विकास, सामाजिक विकास, मानसिक विकास, शारीरिक विकास व नैतिक विकास होत असतो. परंतु हे सगळं खरं असलं तरी अशा किती शैक्षणिक संस्था आहेत की येथे मुलांना मोफत शिक्षण दिलं जातं? शैक्षणिक दृष्ट्या मागासलेल्या वर्गात शिक्षणाची आवड निर्माण करणं व ती वाढवणं, मागासलेल्या वर्गातील गरीब मुलांना मोफत शिक्षण देणं, गोरगरीब पालक आहेत त्यांच्या मुलांची इच्छा केवळ पैसे नाहीत म्हणून अपूर्ण राहू नये यासाठी धडपडणं ही खरी शैक्षणिक गरज आहे. यासाठी झटणाऱ्या मुलांना मोफत शिक्षण देणाऱ्या अगदी काही मोजक्या शैक्षणिक संस्था आहेत. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल तुमचं हेडिंग, तुमचा विषय आणि तुम्ही सांगताय ते यात काय संबंध आहे? मुलांच्या शैक्षणिक दृष्ट्या सर्वतोपरी प्रयत्न करणाऱ्या काही कुटुंबापैकी एक म्हणजे केडगावमधील कोतकर कुटुंब. आज संदीपदादा कोतकर यांच्या किती शैक्षणिक संस्था आहेत, यामध्ये किती मुलं शिक्षण घेत आहेत, किती लोकांना रोजगार मिळाला आहे, एक रुपया न देता आज शेकडो गोरगरीब घरची मुलं येथे कशा पद्धतीने शिक्षण घेत आहेत, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे आणि तुम्ही पाहत आहात Charcha Honarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज कोतकर कुटुंब काही वर्षांपासून सक्रिय राजकारणापासून दूर आहे, परंतु त्यांचं शेकडो मुलांसाठी अगदी मोफत शैक्षणिक कार्य आजही सुरू आहे. भैरवनाथ एज्युकेशन सोसायटी संस्थेमार्फत त्यांचं ज्ञानदानाचं कार्य चालतं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची ज्ञानदानाची सोय व्हावी यासाठी भोयर पठार या ठिकाणी पहिलं विद्यालय सुरू करण्यात आलं. सध्या ग्रामीण भागातील तळागाळातील सर्वसामान्य कुटुंबातील जवळपास 200 विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. त्यानंतर केडगावमध्ये भाग्योदय विद्यालय, माध्यमिक विद्यालय, उच्च शिक्षण घेण्यासाठी 11वी 12वीसाठी उच्च माध्यमिकची स्थापना करण्यात आली. केडगाव हे झपाट्यानं विकसित होत असून येथील नोकरदारांची मुलं मोठमोठी फी भरून मुलांना शिक्षण देत होती. परंतु तळागाळातील सर्वसामान्य पालकांची मुलंही शिक्षण घेऊन मोठी व्हावी व त्यांनाही त्याच गुणवत्तेचं शिक्षण मिळावं या उद्देशाने केडगावमध्ये इतरत्र भागामध्ये रेणुका माता प्राथमिक शाळा, जगदंबा विद्यालय आदींची स्थापना करण्यात आली. आता तुम्ही म्हणाल यात विशेष काय, तर विशेष हे आहे की या शाळांमध्ये आज गोरगरीब कुटुंबातील 1,500 ते 2,000 विद्यार्थी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण घेत आहेत, तेही अगदी मोफत.
या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांकडून किंवा पालकांकडून एकही रुपया फी घेतली जात नाही की डोनेशनही घेतली जात नाही. इतकेच नव्हे तर या शाळांच्या माध्यमातून जवळपास 40 ते 50 कुटुंबांना रोजगार देखील मिळालाय. या शाळांमध्ये आजही मोफत शिक्षण मिळत असल्याने पालकांना आर्थिक चिंता सतावत नाही. विशेष म्हणजे येथील विद्यार्थ्यांच्या पालकांचं म्हणणं आहे की येथील शिक्षण अगदीच क्वालिटीचं, सर्वांगीण विकासाचं शिक्षण दिलं जाणार आहे. kotkar कुटुंबाने केवळ शाळा उघडल्या नाही तर शेकडो गरीब कुटुंबांना ज्यांना शिक्षणाचं स्वप्न देखील पाहता येत नव्हतं ते स्वप्न साकार करण्याची संधी दिली. शाळा म्हणजे मुलांची आशा आहे, तिथे त्यांच्या भविष्याची बीजे पेरली जातात. संदीप दादा कोतकर यांच्या नेतृत्वाखाली भैरवनाथ एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून सुरू झालेलं हे शिक्षण कार्य फक्त शाळा उघडण्यापुरतं सीमित राहिलं नाही तर ते शेकडो मुलांच्या भविष्याचं शिल्पकार बनलंय. त्यामुळे ग्रामीण भागासह उपनगरात गुणवत्तापूर्वक व अगदी मोफत शिक्षण दिलं जात असल्याने आज हे पालक sandeepkotkar अर्थात kotkar कुटुंबियांचे आभार नक्कीच मानतात. यासोबतच त्यांनी मनपा असो, बाजार समिती असो अशा ठिकाणी शेकडो युवकांना रोजगार दिलाय असंही बोललं जातं. तसेच या शैक्षणिक संस्थांमध्येही अनेक लोकांना, अनेक कुटुंबांना रोजगार मिळाला. त्यामुळे त्यांचं इतर काही असो परंतु शैक्षणिक क्षेत्रात चांगलीच कामगिरी असल्याची प्रतिक्रिया आजही केडगावकर देतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? sandeepkotkar यांचं हे शैक्षणिक कार्य तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.